संघटना प्रादेशिक स्वरूपाच्या होत्या. काँग्रेसपूर्व ज्याही राजकीय संघटना होत्या त्या प्रादेशिक स्वरूपाच्या होत्या, म्हणजेच त्या विशिष्ट प्रदेशापुरत्या सीमित होत्या. त्यांचं कार्य विशिष्ट प्रदेशापर्यंतच मर्यादित होतं आणि त्यामुळे आपण राजकीय संघटना अभ्यासताना बंगाल प्रांतातील राजकीय संघटना, बॉम्बे प्रांतातील राजकीय संघटना आणि मद्रास प्रांतातील राजकीय संघटना अशा प्रकारे अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वात प्रथम अभ्यासणार आहोत बंगाल प्रांतातील राजकीय संघटना. वंग भांग वंग काय म्हणू आपण वंग भाषा प्रसारिका सभा ही बंगालमध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना होती. अठराशे छत्तीसमध्ये ती स्थापन झाली. मात्र हिचं राजकीय कार्य काही फार ठळक नव्हतं. ठीक आहे, फक्त नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, वंग भाषा प्रसारिका सभा अठराशे सत्त्याऐंशी राजकीय बंगालमध्ये स्थापन झालेली राजकीय संघटना. अठराशे अडोतीसमध्ये लँड होल्डर्स सोसायटी, ठीक आहे, जी दुसरीचा दुसरी जी राजकीय संघटना आहे बंगाल प्रांतातील ती कोणती आहे? लँड होल्डर्स सोसायटी ही अठराशे अडोतीसमध्ये स्थापन झाली. जमीनदारांच्या जे प्रश्न होते, जमीनदारांचे हितसंबंध होते, ते ब्रिटिश सरकारपुढे मांडण्यासाठी ही राजकीय संघटना स्थापन झाली होती. ही विशिष्ट जमीनदाराशी संबंधित होती, मात्र तरीही तिचे स्वरूप एक राजकीय प्रकारचे म्हणजे राजकीय म्हणजे तिचे एक कार्य राजकीय स्वरूपाचे होते आणि त्यामुळे बंगाल प्रांतातील पहिली राजकीय संघटना म्हणून हिचा उल्लेख केला जातो. कोणाचा? लँड होल्डर सोसायटीचा. ही लँड होल्डर सोसायटी अठराशे अडतीसमध्ये स्थापन झाली आणि द्वारकानाथ टागोर यांनी तिची स्थापना केली होती. ठीक आहे, द्वारकानाथ टागोर यांनी तिची स्थापना केली होती आणि ही देशातील पहिली राजकीय संघटना होती. ठीक आहे, जरी वंगभाषा प्रसारिका सभा अठराशे छत्तीसमध्ये स्थापन झाली असली तरी देशातील पहिली राजकीय संघटना म्हणून कोणाकडे पाहिले जाते? लँड होल्डर सोसायटीकडे. ही लँड होल्डर सोसायटी म्हणजे इथे महत्त्वाच्या फॅक्ट्सच मी वाचतोय. स्थापना झाली होती अठराशे सदोतीस अडोतीसमध्ये जमीनदारांच्या हित संरक्षणासाठी राजकीय संघटना होती. भारतातील पहिली राजकीय संघटना मानली जाते. या संघटनेने सर्वात प्रथम आपल्या मागण्या वैधानिक रीतीने मांडून त्या प्राप्त करून घेण्याचा प्रघात मांडला. ठीक आहे, लक्षात घ्या, काँग्रेसने सुद्धा सुरुवातीच्या काळात जे कार्य केले अर्ज विनंत्यांच्याद्वारे केले, म्हणजे कोणत्याही प्रकारे राजकीय चळवळ न करणे, लोकांची चळवळ न उभारणे, फक्त अर्ज विनंत्याद्वारे आपल्या मागण्या ठेवणे आणि त्या मा मांड प्राप्त करून घेण्यासाठी, त्या मान्य करून घेण्यासाठी प्रयत्न करणे, म्हणजे कोणत्या मार्गाने प्रयत्न करणे? वैधानिक मार्गाने. तर हा वैधानिक मार्गाने आपल्या मागण्या प्राप्त करून घेण्याचा प्रघात लँड होल्डर सोसायटीने तयार केला होता. ही संस्था ॲडम्सने, ब्रिटिशमध्ये अशीच एक संस्था होती, ॲडम्सने ती स्थापन केली होती, ब्रिटिश इंडिया सोसायटी, तिच्याशी सहकार्य करत होते. म्हणजे एक प्रकारे त्यांच्याशी सामंजस्य ठेवून ही काम करत होती. कोणत्या संघटनेशी सामंजस्य ठेवून? ब्रिटिश इंडिया सोसायटीशी स्थापन. आणि ती कोणी स्थापन केली होती? लँड होल्डर्स सॉरी ॲडम्सने स्थापन केली होती. द्वारकानाथ टागोर व त्यांच्या सहकार्यांनी या संघटनेची स्थापना केली. प्रसन्न कुमार टागोर हे या संघटनेचे सचिव होते. ठीक आहे, प्रसन्न कुमार टागोर सचिव हा उल्लेख आलेला नाही, ते तुम्ही नोट्समध्ये लिहून घ्या. ठीक आहे, म्हणजे पा पहिली जी बंगालमध्ये स्थापन झालेली संघटना होती ती बंगभाषा प्रसारिका, दुसरी होती लँड होल्डर सोसायटी, तिसरी होती बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी. हिची स्थापना झाली होती अठराशे त्रेचाळीसमध्ये. कोणाची? बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटीची. भारतातील जनतेची स्थितीची माहिती घेऊन ती ब्रिटिश सरकारपर्यंत पोहोचवणे हे या संघटनेचे कार्य होते. पहा, तुम्हाला फक्त या संघटना क्रमाने लक्षात ठेवायच्या आहे. सगळ्यात प्रथम तर बंगभाषा प्रसारिका सभा, दुसरी आहे लँड होल्डर सोसायटी आणि तिसरीचा उल्लेख आलेला आहे बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी. आता चौथी जी संघटना आहे ती आहे ब्रिटिश इंडियन असोसिएशन. ठीक आहे, पहा आता सोसायटीऐवजी काय झालेलं आहे? असोसिएशन. ही ब्रिटिश इंडियन असोसिएशन अठराशे एक्कावन्नमध्ये स्थापन झाली. दोन संघटनेच्या विलगीकरणातून ही स्थापन झाली होती. आधीच्या ज्या दोन संघटना होत्या कोणत्या? लँड होल्डर सोसायटी आणि बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी, या दोन संघटनेचे विलगीकरण झाले आणि अठराशे एक्कावन्नमध्ये ही संघटना स्थापन झाली. कोणती? British Indian association. हिची स्थापना देवेंद्रनाथ टागोर यांनी केली होती. पहा, देवेंद्रनाथ टागोर या आधी उल्लेख कोणाचा आलेला आहे? लँड होल्डर सोसायटीमध्ये द्वारकानाथ टागोर, आणि आता त्यांचे जे पुत्र होते देवेंद्रनाथ टागोर यांनी ही संस्था स्थापन केली होती दोन संघटनेच्या विलगीकरणातून. ठीक आहे, या संघटनेने काय कोणत्या राजकीय मागण्या केल्या? सनदी सेवा म्हणजे I C S परीक्षा भारतीयांना खुली करण्यात यावी, भारतीयांना उच्च पदावर नेमले जावे, कायदेमंडळात भारतीयांना प्रतिनिधित्व दिले जावे, अशा प्रकारच्या राजकीय मागण्या या संघटनेने केल्या. ठीक आहे, या सुरुवातीच्या काळातील भारतीयांच्या राजकीय मागण्या होत्या. मद्रास येथे या संघटनेची शाखा होती, मात्र पुढे या संघटनेवर जमीनदारांचे वर्चस्व निर्माण झाले आणि त्यामुळे ही संघटना इतकी प्रभावी राहिली नाही. कोणती? ब्रिटिश इंडियन सॉरी हां ब्रिटिश इंडियन असोसिएशन, जी कधी स्थापन झाली होती? अठराशे एक्कावन्नमध्ये. हां, ब्रिटिश इंडियन असोसिएशन जी आपण अभ्यासली त्यामध्ये काही महत्त्वाची वाक्य तुम्ही नोट्समध्ये नोट करून घ्या. अठराशे त्रेपन्नच्या चार्टर कायद्याच्या नवीकरणावेळी या संस्थेने ब्रिटिश संसदेला विनंती पत्र पाठवून काही मागण्या केल्या. ठीक आहे, अठराशे त्रेपन्नचा जो चार्टर ॲक्ट होता, ऑब्व्हियसली कसं लक्षात ठेवायचं, कारण की या संघटनेची स्थापना कधीची आहे? अठराशे एक्कावन्न, त्यामुळे ही संघटना तेव्हा काय म्हणू आपण पुढा म्हणजे ही संघटना त्यावेळी काय म्हणून सक्रिय असेल. ठीक आहे, तर अठराशे त्रेपन्नचा चार्टर ॲक्ट जो पारित करण्यात येणार होता त्यामध्ये काय असावे याविषयी काही आपल्या शिफारशी, काही आपल्या मागण्या ब्रिटिश संसदेकडे पाठवल्या होत्या. कोणत्या संघटनेने? ईस्ट इंड सॉरी ब्रिटिश इंडियन असोसिएशनने. त्याचप्रमाणे या संघटनेचे जे हरिश्चंद्र मुखर्जी होते, ठीक आहे, ब्रिटिश इंडियन असोसिएशन या संघटनेचे जे हरिश्चंद्र मुखर्जी होते त्यांनी हिंदू पॅट्रिएट हिंदू हिंदू पॅट्रिएट या पत्रकातून ब्रिटिशांवर टीका केली होती. ठीक आहे, तर या संघटनेशी संबंधित एक महत्त्वाचं नाव हरिश्चंद्र मुखर्जी तुम्हाला लक्षात ठेवायचं. कोणत्या पत्रकातून त्यांनी टीका केली होती? हिंदू पॅट्रिएट. म्हणजे हिंदू पॅट्रिएट हे पत्रक कोणाचं होतं हाही एक सिम्पल सेपरेट क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. तो कोणाचं होतं? हरिश्चंद्र मुखर्जी यांचं. त्यानंतर इंडियन लीग नेक्स्ट संघटना आपल्याला लक्षात ठेवायची आहे. अठराशे पंच्याहत्तरमध्ये बाबू शिशिर कुमार घोष यांनी ती स्थापन केली होती. ठीक आहे, हे बाबू शिशिर कुमार घोष आनंद बाजार पत्रिकेचे संपादक होते. आता पहा इथे उल्लेख आलेला आहे इंडियन लीगचा आणि यानंतर आपण संघटना अभ्यासणार आहोत इंडियन असोसिएशन. तर हे लीग असोसिएशन हा फरक तुम्ही लक्षात ठेवायचा. परीक्षेत कन्फ्यूज होते, परीक्षेत बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात इंडियन लीगची स्थापना कोणी केली होती, मग तिथे आपल्याला फक्त सुरेंद्रनाथ बॅनर्जीच लक्षात राहते आणि आपण पर्याय लिहून येतो सुरेंद्रनाथ बॅनर्जी. मात्र सुरेंद्रनाथ बॅनर्जी ज्यांना आपण पुढे अभ्यासणार आहोत त्यांनी इंडियन लीगची स्थापना नव्हती केली, त्यांनी इंडियन असोसिएशनची स्थापना केली होती. इंडियन लीगची स्थापना केली होती शिशिर कुमार घोष, जे कोणत्या पत्रिकेचे संपादक होते? अमृत बाजार पत्रिकेचे संपादक. ठीक आहे, लोकांमध्ये राष्ट्रवादाची भावना जागृत करण्यासाठी व राजकीय शिक्षण देण्यासाठी त्यांनी ही संघटना स्थापन केली होती. लक्षात घ्या, त्या काळात भारतात राजकीय जागृती नव्हती, आपल्या समस्या काय याची जाणीवच भारतीयांना नव्हती किंवा आपण ब्रिटिश सत्तेच्या गुलामगिरीत आहोत ही जाणीवच भारतीयांमध्ये नव्हती. म्हणजेच लक्षात घ्या, ही भावना निर्माण करणे हे एक स्वतंत्र कार्य होते आणि सुरुवातीच्या या संघटनांनी, अगदी सुरुवातीच्या तर नाही मात्र इंडियन लीगपासूनच्या ज्या काही राजकीय संघटना आहे अठराशे पंच्याहत्तरपासूनच्या, मी तुम्हाला सांगितलं आहे की भारतात राष्ट्रवाद निर्माण होण्यास कधी सुरुवात झाली? एकोणीसव्या शतकाच्या शेवटी. आणि मग अठराशे सत्तर नंतर आपण काय हा काळ काय पकडू शकतो? एकोणीसव्या शतकाचं शेवटचाच काळ पकडू शकतो. तर इंडियन लीगच्या म्हणजे इंडियन लीगची स्थापना अठराशे पंच्याहत्तरमध्ये आणि इंडियन लीग आणि त्यापुढे ज्या काही राजकीय संघटना निर्माण झाल्या त्यांनी भारतात राष्ट्रवादाची भावना वाढीस लावण्यासाठी आणि राजकीय जागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. अठराशे पंच्याहत्तर इंडियन लीग बाबू शिशिर कुमार घोष हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे इंडियन असोसिएशन. ठीक आहे, अठराशे शहात्तरमध्ये या इंडियन लीगचेच रूपांतर इंडियन असोसिएशनमध्ये झाले. सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस याचे श्रेय यांना या याचे श्रेय दिले जाते. ठीक आहे, म्हणजेच इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? सुरेंद्रनाथ सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस. याआधी जे होता उल्लेख तो कोणाचा होता? बाबू शिशिर कुमार घोष. ठीक आहे, हे नावेच पाठ करायचं इथे तुम्हाला, दुसरं काही नाही करायचं आहे. तर इंडियन असोसिएशनची स्थापना केली कोणी? सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस. आता लक्षात घ्या, भारतीयांची एखादी संघटित राजकीय संघटना असावी आणि तिने सक्रिय असावे असं जर सर्वात प्रथम लक्षात आलं असेल तर ते सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना. आणि ते लक्षात येण्याचे मुख्यतः दोन कारणे कारणीभूत होती. एक पहिलं कारण जे होतं ते होतं सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे स्वतः अठराशे सत्याहत्तरमध्ये दिल्ली दरबाराला उपस्थित राहिले होते आणि या दिल्ली दरबारात भारतातील वेगवेगळ्या प्रदेशातून लोक आले होते. तर भारतातील वेगवेगळ्या प्रदेशातून लोक एकत्र आले तर आपण एक प्रकारे ब्रिटिश सत्तेवर दबाव आणू शकतो असं सुरेंद्रनाथ बॅनर्जींना वाटलं होतं. त्याचप्रमाणे जेव्हा इल्बर्ट विधेयकांना ब्रिटिशांनी एकजूटपणे विरोध केला आणि शेवटपर्यंत इल्बर्ट विधेयक पारित होऊ दिले नाही, तेव्हा एकजूट किती महत्त्वाची आहे आणि जर ब्रिटिशांना विरोध करायचा असेल, ब्रिटिशांकडून काही मागण्या मान्य करून घ्यायचं असेल तर एकजूट फार महत्त्वाची आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या लक्षात आलं होतं. आणि त्याच प्रयत्नातून त्यांनी पुढे मग नॅशनल कॉन्फरन्ससुद्धा भरवले होते. नॅशनल कॉन्फरन्स म्हणजे अशी ही होती, पुढे आपण काँग्रेस स्थापना बघणार आहोत त्यामध्ये याचा उल्लेख येईल. नॅशनल कॉन्फरन्स कशासाठी भरवली होती? सर्व भारतीयांनी एकत्र यावे यासाठी, भारतातील वेगवेगळ्या प्रदेशातून. ठीक आहे, तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचे महत्त्वाचं एक व्यक्तिमत्व होतं. त्यांचा आता उल्लेख आलेला आहे इंडियन असोसिएशनशी संबंधित. त्यांनी इंडियन असोसिएशनमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे यासाठी या इंडियन असोसिएशनची जी देणगी फी होती ती फक्त पाच रुपये केली होती. काँग्रेसने सुद्धा, महात्मा गांधी यांनी सुद्धा काँग्रेसला जनचळवळ बनवण्यासाठी, अधिकाधिक लोकांपर्यंत काँग्रेस पोहोचवण्यासाठी काँग्रेसची जी प्रवेश फी होती ती फक्त एक रुपया केली होती. इंडियन असोसिएशनने सुद्धा याआधी असा प्रयत्न केला आणि त्यांनी आपली प्रवेश फी किती केली होती? पाच रुपये. ठीक आहे, लिटनने परीक्षेची वयोमर्यादा कमी केल्यानंतर इंडियन असोसिएशनने त्याविरुद्ध चळवळ उभारली. त्याचप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्य, रा कायदेमंडळात भारतीयांना प्रवेश, उच्च पदावर भारतीयांची नेमणूक, I C एसची वयोमर्यादा वाढवावी यासारख्या मागण्या इंडियन असोसिएशनने केल्या होत्या. ठीक आहे, इटलीच्या राष्ट्रवादी नेता जो होता मॅझिनी याच्यापासून प्रेरणा घेऊन अखिल भारतीय चळवळ उभी करणे हे इंडियन असोसिएशनचे उद्दिष्ट होते. ठीक आहे, इंडियन असोसिएशनचे उद्दिष्ट काय होते? इटलीचा जो एक राष्ट्रवादी नेता होता मॅझिनी, ज्याने इटलीच्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केला, त्याच्यापासून प्रेरणा घेऊन अखिल भारतीय चळवळ सुरू करावी हे इंडियन असोसिएशनचे उद्दिष्ट होते. लक्षात घ्या, या मॅझिनीचा प्रभाव आपल्याला पुढे विनायक दामोदर सावरकरांवर सुद्धा दिसतोय. तर मॅझिनीने भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाला प्रेरित केलेच होते. ठीक आहे, तर या मॅझिनीची भाषणे बाकायदा इंडियन असोसिएशनमध्ये वाचून दाखवल्या जात.
कशासाठी? जेणेकरून भारतीयांनासुद्धा आपल्या स्वातंत्र्यासाठी किंवा आपल्या राजकीय मागण्या पुढे आणण्यासाठी प्रेरणा मिळावी यासाठी. म्हणजे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्यावर सुद्धा मॅझिनीचा प्रभाव होता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या लेक्चरमध्ये आपण बंगालमध्ये स्थापन झालेल्या राजकीय संघटना अभ्यासल्या. आजच्या लेक्चरमध्ये आपण बॉम्बे प्रांतातील राजकीय संघटना आणि त्यानंतर मद्रास प्रांतातील राजकीय संघटना अभ्यासणार आहोत. ठीक आहे. सर्व फॅक्ट्स आहे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि जुने आलेल्या क्वेश्चनमधून जुने जे क्वेश्चन आलेले आहे त्यांचं ॲनालिसिस करून काही नवीन फॅक्ट्स या संघटनेशी मिळाल्या तर त्या कलेक्ट करायच्या. ठीक आहे. इथे शिकवण्यासारखं असं काही वेगळं आहे नाही, त्यामुळे हा लेक्चर आपला थोडा शॉर्टच असणार आहे. ठीक आहे. तर बा बॉम्बे प्रांतात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना होती बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे प्रांतात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती होती? बॉम्बे असोसिएशन. सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये हिची स्थापना झाली. जगन्नाथ शंकरशेठ व भाऊ दाजी लाड यांनी या संघटनेची स्थापना केली होती. सनदशीर मार्गाने सनदशीर मार्गाने भारतीयांच्या मागण्या ब्रिटिश सरकारपुढे ठेवायच्या हा या संघटनेच्या स्थापनेमागील उद्देश होता. म्हणजे जशा इतर राजकीय संघटनासुद्धा सनदशीर मार्गाने काम करणार होती करणार होत्या तसेच बॉम्बे असोसिएशनसुद्धा सनदशीर मार्गानेच काम करणार होती. आणि तुम्हाला हे लक्षातच ठेवायचं आहे की काँग्रेसपूर्व राजकीय सर्व राजकीय संघटनांनी सनदशीर मार्गानेच आपल्या मागण्या ब्रिटिश राजसत्तेपुढे ठेवल्या होत्या. मग या बॉम्बे असोसिएशनच्या काय मागण्या असेल तर ज्या इंडियन असोसिएशनच्याच होत्या, इंडियन असोसिएशनच्या ज्या मागण्या होत्या कमी अधिक प्रमाणात तशाच मागण्या बॉम्बे असोसिएशनच्या सुद्धा राहिल्या. उच्च पदावर भारतीयांची नेमणूक, सरकारी नोकऱ्यांमध्ये भारतीयांना प्रतिनिधित्व, त्यानंतर I C S परीक्षेची वयोमर्यादा वाढवण्यात यावी, कायदेमंडळात भारतीयांना प्रतिनिधित्व, अशाच मागण्या कमी अधिक प्रमाणात बॉम्बे असोसिएशनने केल्या होत्या. ठीक आहे. तर इथे फक्त स्थापना आणि तुम्हाला एक वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्रात बॉम्बे प्रांतात स्थापन झालेली ही पहिली राजकीय संघटना होती. कोणती? बॉम्बे असोसिएशन. ठीक आहे. कधी स्थापन झाली होती? सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न. आणि कोणी स्थापन केली होती? जगन्नाथ शंकरशेठ आणि भाऊदाजी लाड. ठीक आहे. महाराष्ट्रात जसं बंग बंगालमध्ये जर पहिले राजकीय पुढारी समाज म्हणजे कोणाच राजकीय पुढारी म्हणून आपण कोणाकडे पाहतो? राजाराम मोहन राय यांच्याकडे. तसंच महाराष्ट्राच्या बाबतीत आपण कोणाकडे पाह पाहायला पाहिजे? जगन्नाथ शंकरशेठ यांच्याकडे. ठीक आहे. म्हणजे महाराष्ट्रातील पहिले राजकीय पुढारी म्हणून आपण कोणाकडे बघायला पाहिजे? जगन्नाथ शंकरशेठ यांच्याकडे. ठीक आहे. मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असं उपाधी आहे कोणाला? जगन्नाथ शंकरशेठ यांना. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण पुन्हा हे डिटेलमध्ये घेऊच. ठीक आहे. त्यानंतर दुसरी राजकीय संघटना होती बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन किंवा मुंबई प्रेसिडेन्सी असोसिएशन, ही अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झाली. फिरोज शाह मेहता, के टी तेलंग आणि बहरुद्दीन तय्यबजी यांनी ती स्थापन केली. कोणी स्थापन केली? फिरोज शाह मेहता, के टी तेलंग आणि बहरुद्दीन तय्यबजी यांनी. आता लक्षात घ्या, हे तीन जे व्यक्ती होते बहरुद्दीन तय्यबजी, फिरोज शाह मेहता आणि के टी तेलंग, हे तीन समाजाचे प्रतिनिधित्व करत होते आणि त्यामुळे यांना ब्रदर इन लॉ असं सुद्धा म्हटलं जाते. ठीक आहे, पुन्हा कमी अधिक प्रमाणात बॉम्बे असोसिएशनचे कार्य सॉरी मुंबई प्रेसिडेन्सीच्या असोसिएशनचे कार्यसुद्धा तेच राहिले होते. ठीक आहे, आता लक्षात घ्या, बॉम्बे असोसिएशन ही मुंबई प्रांतात झालेली पहिली राजकीय संघटना होती. त्यानंतर झाली बॉम्बे मद्रास प्रेसिडेन्सी असोसिएशन. आता या राजकीय संघटनांच्या बाबतीत पुन्हा तुम्हाला एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे, या राजकीय संघटनांनी ब्रिटिश सत्तेला विरोध केला नाही, फक्त आपल्या मागण्या ब्रिटिश सरकारपुढे सादर केल्या. ठीक आहे, त्यानंतर पुणे येथे स्थापन झालेली नवी एक राजकीय संघटना आपल्या अभ्यासाची आहे, ती आहे सार्वजनिक सभा. ठीक आहे, पर्वती एक संस्थान होतं पुण्यात, त्या संस्थानामधील गैरकारभाराची चौकशी करण्यासाठी एक पंच कमिटी स्थापन करण्यात आली. या पंच कमिटीचं काम काय होतं, गैर पर्वती संस्थानातील गैरकारभाराची चौकशी करणे. हे काम पूर्ण केल्यानंतर मात्र पंच कमिटीने काम पूर्ण आपले काम पुढे चालूच ठेवले आणि पुढे या पंच कमिटीतूनच सार्वजनिक सभा या नावाने एक राजकीय संघटना नावारूपाला आली. आता इथे लक्षात घ्या, बऱ्याच वेळा तुम्हाला वाटते की म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की सार्वजनिक सभा ही एक सामाजिक संघटना होती, मात्र इथे तुम्हाला कंपल्सरी लक्षात ठेवायचं आहे, सार्वजनिक सभेने सामाजिक कार्य केले, मात्र सार्वजनिक सभा ही एक राजकीय संघटना होती, हिचं मुख्य कार्य हे राजकीय स्वरूपाचं होतं, हे तुम्हाला कंपल्सरी लक्षात ठेवायचं आहे. सार्वजनिक सभेचे जे कार्य चालले ते मुख्यतः राजकीय स्वरूपाचे चालले. ठीक आहे, त्यामुळे कदाचित आपला हा गैरसमज होऊ शकतो की सार्वजनिक सभा ही एक सामाजिक संघटना होती, मात्र सार्वजनिक सभा ही सामाजिक संघटना नव्हती, राजकीय संघटना होती. गोपा गणेश वासुदेव सॉरी गणेश वासुदेव जोशी जे सार्वजनिक काका या नावाने ओळखले जाते आणि न्यायमूर्ती रानडे यांनी ही संघटना नावारूपाला आणली. मात्र न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दल एक लक्षात ठेवायचं आहे, न्यायमूर्ती रानडे हे एक सरकारी सेवक होते आणि सरकारी सेवकांना राजकीय कार्यात सहभागी होण्याची परवानगी नव्हती, त्यामुळे न्यायमूर्ती रानडे हे अधिकृतरित्या अधिकृतरित्या कधीच सार्वजनिक सभेचे सदस्य राहिले नव्हते. मात्र त्यांच्याच कार्यामुळे, न्यायमूर्ती रानडे यांच्या मार्गदर्शनामुळे आणि प्रत्यक्ष गणेश वासुदेव जोशी म्हणजे सार्वजनिक सेव काका यांच्या कृतीमुळे ही संघटना नावारूपाला आली. पुढे या संघटनेला गोपाळकृष्ण गोखले आणि लोकमान्य टिळकांचे नेतृत्व लाभले. मात्र जेव्हा या संघटनेवर लोकमान्य टिळकांचे नेतृत्व म्हणजे लोकमान्य टिळकांची पकड निर्माण झाली तेव्हा जे मवाळ नेते होते तेव्हा त्यांनी या संघटनेतून माघार घेतली आणि त्यातूनच पुढे न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभा ही नवीन संघटना स्थापन केली. आता लक्षात घ्या, न्यायमूर्ती रानडे यांना सार्वजनिक सभेत कार्य करता येत नव्हतं म्हणून त्यांनी कोणती संघटना स्थापन केली, डेक्कन सभा. तर डेक्कन सभा सुद्धा कोणत्या प्रकारची संघटना असणार आहे, राजकीय संघटना असणार आहे. तर हे तुम्ही इथे थोडं लक्षात ठेवायचं. एक सिंपल क्वेश्चन हा विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या राजकीय संघटना आहे, खालीलपैकी कोणत्या सामाजिक संघटना आहे. तर सार्वजनिक सभा ही राजकीय संघटना होती, न्यायमूर्ती रानडे यांनी स्थापन केलेली. डेक्कन सभा सुद्धा सार्व राजकीय संघटनाच होती. ठीक आहे. त्यानंतर मग टिळकांच्या नेतृत्वाखाली या डेक्कन सभेने सा सॉरी सार्वजनिक सभेने खंडबंदीची चळवळ केली आणि डेक पुढे लोकमान्य टिळक मंडाले इथे तुरुंगात गेल्यानंतर मात्र ही सार्वजनिक सभा मागे पडली. ठीक आहे. सर्व त्यानंतर एक महत्त्वाचा बऱ्याच वेळा प्रश्न आलेला आहे की सार्वजनिक सभेशी संबंधित व्यक्ती कोणते होते, तर हे सर्व नावे पुढे यांना आपला महात्मा फुलेंसोबत सुद्धा कार्य करताना हे व्यक्ती या व्यक्तींचा उल्लेख येईल. तर ठीक आहे, ही यांच्यावर बऱ्याच वेळा महाराष्ट्राच्या इतिहासाला धरून डिटेलमध्ये क्वेश्चन येतात. ठीक आहे. तर सार्वजनिक सभेशी संबंधित महत्त्वाचे व्यक्ती किंवा कार्यकर्ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे सदाशिव गोवंडे, सीताराम हरी चिपळूणकर आणि शिवराम साठे. ठीक आहे. बऱ्याच वेळा अशा प्रश्नांचा आन्सर ऑल ऑफ the अबोच असते, मात्र तरीसुद्धा नावांचा उल्लेख आलेला आहे म्हणून हे तुम्ही लक्षात ठेवा. महात्मा फुले यां जेव्हा आपण अभ्यासू तेव्हा महात्मा फुलेंसोबत सुद्धा यांचा उल्लेख आलेला राहील. कोणाचा? सदाशिव गोवंडे, सीताराम हरी चिपळूणकर आणि शिवराम साठे. ठीक आहे. त्यानंतर बाकी तर काहीही नाही, फॅक्ट्स आहे सगळ्या. अठराशे शहात्तर सत्याहत्तरच्या दुष्काळात या सभेने भरपूर मदत कार्य केले, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर आहे मद्रास इलाक्यातील संघटना, तर ते मद्रास नेटिव्ह असोसिएशन हे एक लक्षात ठेवायचं अठराशे बावन्न आणि त्यानंतर मद्रास महाजन सभा अठराशे चौऱ्याऐंशी आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तींचा उल्लेख आलेला आहे, ते तुम्ही पाठ करा. ठीक आहे. जसं पहा मद्रास नेटिव्ह असोसिएशन स्थापना अठराशे बावन्न, गजलू लक्ष्मीनाथ चेट्टी आणि त्याच्यानंतर मद्रास महाजन सभा अठराशे चौऱ्याऐंशी, तिथे काही व्यक्तींचा उल्लेख आलेला आहे त्यांच्याशी संबंधित पी रंगय्या नायडू, व्ही रंगवाचारी, सुब्रमण्यम अय्यर, आनंद चार्लू आणि रामास्वामी मुदलियार.
म्हणजे ईस्ट इंडिया असोसिएशन की ज्याची स्थापना अठराशे पासष्ट मध्ये झाली. मग या ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कुठं झाली होती तर ती इंग्लंडमध्ये लंडन या ठिकाणी झालेली होती. याची स्थापना करण्यामागे दोन व्यक्तीचा हात महत्वाचा हातभार आहे. त्यातलं पहिलं म्हणजे दादाभाई नौरोजी. पहिली व्यक्ती कोण होती? दादाभाई नौरोजी. आणि दुसरी व्यक्ती, बऱ्याच जणांना ही व्यक्तीचं नाव माहित नसतं, बऱ्याच जणांना एवढंच माहित असतं की ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना दादाभाई नौरोजी यांच्या अंडरखाली झालेली आहे. परंतु आणखी एक दुसरी महत्वाची व्यक्ती होती भारतीय, ते म्हणजे उमेश चंद्र बॅनर्जी. मग हे लक्षात घ्या, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना अठराशे पासष्ट साली दादाभाई नौरोजी आणि उमेशचंद्र बॅनर्जी यांनी केलेली होती. पण आता ही ईस्ट इंडिया असोसिएशन हे अगोदर नाव होतं का, तर त्याचं नाव होतं लंडन इंडियन सोसायटी. सुरुवातीला नाव काय होतं या असो असोसिएशनचं, तर ते होतं लंडन इंडियन सोसायटी नाव होतं. आणि एका वर्षानंतर या लंडन इंडियन सोसायटीचं नामकरण काय केलं तर ईस्ट इंडिया असोसिएशन केलं होती. आणि ही जी संघटना आहे नामकरण झाल्यानंतर बरीच लोकप्रिय झाली होती ब्रिटिशामध्ये. त्यामुळे हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, जरूर लक्षात घ्या. बऱ्याच वेळा आपण गफलत होतो की लंडन इंडियन सोसायटीचं पुढचं नाव काय आहे तर ते ईस्ट इंडिया असोसिएशन आहे, हे जरूर ध्यानात घ्या. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर ईस्ट इंडिया असोसिएशनमध्ये कोणते कोणते लोक होते किंवा सदस्य होते, याच्यामध्ये जास्त करून हे सेवानिवृत्त इंग्रज अधिकारी होते.
आता या ईस्ट इंडिया असोसिएशननं कालावधीतच म्हणजे थोड्या कालावधीतच त्यांनी आपल्या शाखा काढायला सुरुवात केली. महा त्यांनी पर्टिक्युलरली भारतामध्ये बऱ्याच शाखा काढल्या होत्या, त्यामध्ये मुंबई असेल, मद्रास असेल किंवा कलकत्ता या ठिकाणी या संघटनेच्या शाखा कार्य होत्या. या संघटनेनं कार्य अठराशे चौऱ्याऐंशी पर्यंत म्हणजे अठराशे पासष्ट पासून ते अठराशे चौऱ्याऐंशी म्हणजे जो एकोणीस वर्षाचा पिरियड आहे या पिरियडमध्ये त्यांनी बरंचसं कार्य केलं. मात्र या संघटनेची परत जी सहानुभूती आहे म्हणजे ॲक्च्युली ही संघटना टिकून होती ब्रिटिशांच्या सहानुभूतीवर, मात्र ब्रिटिशांची सहानुभूती हळूहळू कमी होत गेली या संघटनेप्रती, म्हणून या संघटनेचा प्रभाव सुद्धा हळूहळू कमी होत गेला. म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशी पर्यंत ही संघटना जवळजवळ कमी नाहीशीच झाली असं आपण म्हणू शकतो. तर हे जरूर लक्षात घ्या, ईस्ट इंडिया इंडियन असोसिएशनची स्थापना सव्वीस जुलै अठराशे पंच्याहत्तर ला झाली. याची स्थापना कोणी केली तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. हा सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी इंडियन असोसिएशनची स्थापना केलेली होती. तर याचा उद्देश काय होता? पहिला महत्त्वाचा उद्देश होता तो म्हणजे मध्यम वर्गातील लोक आहेत ना त्यांचं प्र प्रतिनिधित्व करणं, आणि दुसरं महत्त्वाचं होतं की प्रतिनिधित्व केल्यानंतर सार्वजनिक कार्यामध्ये सहभाग घेणं, यासाठीच ही संघटना ॲक्च्युली कार्यरत होती. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्याबद्दल सांगायचं झालं, जेव्हा काँग्रेसची स्थापना झाली तर ते काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाला सुरेंद्रनाथ बॅनर्जी हजर राहू शकले नव्हते. ते त्यांच्या संघटनेच्या कार्यामध्येच जास्त करून व्यस्त असल्यामुळे ते तिथं हजर राहू शकलेले नव्हते. तर अठराशे त्र्याऐंशी मध्ये इंडियन असोसिएशन या संस्थे थ्रू कलकत्त्याच्या पहिलं अधिवेशन घेण्यात आलं होतं कलकत्त्याला. या अधिवेशनामध्ये त्यांनी बरेच प्रश्न मांडले होते किंवा बऱ्याच प्रश्नावर चर्चा केली होती. पहिला महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे संधी परीक्षा, उच्च शिक्षण, कायदेमंडळातले प्रतिनिधित्व, हा याच्यासाठी त्यांनी काय केलेलं होतं, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी विविध प्रांताचे दौरे केले होते आणि जागोजागी यांनी व्याख्यान दिलेलं होतं आणि सरकारी धोरणावर टीका केली होती. मग इंडियन असोसिएशन म्हणजे काँग्रेसच्या स्थापनेच्या जस्ट अगोदरची असलेली महत्त्वपूर्ण संघटना. त्याचं स्थापना वर्ष खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे याची जी दिनांक आहे सव्वीस जुलै अठराशे पंच्याहत्तर ते खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी याची स्थापना केलेली होती. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे Indian National Union. Indian National युनियनची म्हणजे आता अठराशे चौऱ्याऐंशीच्या शेवटी इंडियन नॅशनल युनियनची स्थापना केली होती तर ह्यूम यांनी केलेली होती. ह्यूम हे सेवानिवृत्त इंग्रज अधिकारी होते, तर त्यांनी बरेचसे उठाव, बरेचसे बंड भारतामधले पाहिले होते, तर त्यांना भारत ॲक्च्युली त्याची जाणीव झाली होती, म्हणून त्यांनी काय केलेलं होतं तर हिंदुस्थानमधले जे सगळं संघटन आहेत तर त्याचे एकत्र संघटन व्हावं, त्याच्या थ्रू सामाजिक प्रश्न असतील किंवा राजकीय प्रश्न असतील त्याच्या दृष्टीनं एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, याच्यासाठी सुरुवात केली होती इंडियन नॅशनल युनियन. ॲक्च्युली या इंडियन नॅशनल युनियन याच्यामधूनच राष्ट्रीय सभा किंवा आपण त्याला राष्ट्रीय काँग्रेस म्हणतो ह्याची स्थापना झालेली आहे. तर हा एक सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे या लेसनमध्ये.